हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचा आहे गुळाचा शिरा. तर कसा बनवायचा आहे ते पाहून घेऊया आणि बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी पावशेर गुळ हा चिरून घेतलेला आहे. एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी हे टाकून घ्यायचं आहे. तर आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला गॅसवरती ठेवून याची फक्त उकळी काढून घ्यायची आहे. याची चाचणी वगैरे आपल्याला अजिबात बनवायची नाही आहे. तर इथं मी 1.5 वाटी ही रवा घेतलेला आहे. रवा मी बारीक घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे तूप टाकलं आणि त्यामध्ये रवा टाकून आपल्याला छान रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस थोडासा कडे आपल्याला तापवून घ्यायची आहे. गॅस मात्र आपल्याला कमी करून घ्यायचा, जेणेकरून आपला रवा हा जळला जाणार नाही. फुल जर गॅस केला तर पूर्णपणे रवा हा आपला करपून जाईल. यासाठी कधीही आपला रवा भाजायचा असला तर गॅस हा आपला मीडियम करून घ्यायचा आहे आणि उलटणं मात्र आपला सारखं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून आपला रवा हा करपणार नाही. तर थोडासा वेळ लागेल. तर मस्त आपण रवा हे आपण आता भाजून घेऊया. तर पाहू शकता रव्याचा हा रंग आपला चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी रंग हा चेंज झालेला आहे. तरी पण आपल्याला जसा पाहिजे तसा रवा आणखीन झालेला नाही. याला आपल्याला आणखीन 1-2 मिनिटभर असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स टाकून नंतरही आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणखीन थोडासा रवा आपल्याला भाजायचा राहिलेला आहे. तर म्हणजे थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून आपण भाजून घेऊया. यामध्ये आपल्याला वेलची पूडही टाकून घ्यायची आहे. त्याला परत आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता बऱ्यापैकी आता आपल्या रव्याचा रंग हा चेंज झालेला आहे आणि पाणीही आपलं गुळाचं तयार आहे. ते गरम पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 1.5 वाटीसाठी बरोबर मला 1 तांब्या पाणीही लागलेलं आहे आणि गूळ मात्र थोडासा रव्यापेक्षा थोडासा जास्त घेतलेला आहे. तर याला मस्त आता आपण मिक्स करून घेऊया. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण आपला रवाही गरम आहे आणि पाणीही गरम आहे. तर थोडंसं हलके हलके हाताने आपल्याला सावधगिरी बाळगून परतून घ्यायचं आहे, नाहीतर याचं अंगावरती आपले टिपके उडून येतील. तर कडचीच्या साहाय्याने पकडून घ्यायचं आणि मस्त ह्याला आपल्याला आता पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, तर बरोबर पाणी झालेलं आहे, आपल्याला कमी पडलं नाही आणि जास्तही झालेलं नाही. तर पाहू शकता मस्त असा घट्टसर गोळा हा आपला तयार झालेला आहे. एवढा घट्ट नाही केला तरी चालेल, मला याच्या वड्या पडायच्या आहेत यामुळे मी थोडासा जास्त घट्ट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर तसाच ठेवायचा असेल तर तुम्ही तसाही ठेवू शकता. तर तयार झालेला आहे. गॅस मात्र बंद करून घेतलेला आहे. वड्या पाडण्यासाठी मी इथं ताट घेतलेलं आहे. याला छान असं तेल किंवा तूप काही लावू शकता, तर मी इथं तूप लावून घेतलेलं आहे याला. तर यामध्ये आपला तयार झालेला शिरा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
तर पूर्ण शिरा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि ज्या आपण उलटण्यानं हलवलं होतं त्याच उलटण्यानं मस्त आपल्याला ह्याला आता दाबून घ्यायचं आहे. तर उलटण्यानं काय चिटकू लागलं उलटण्याला, तर मी एका पेल्याच्या बुडाला तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने ह्यालाही दाबून घेत आहे. गरम आहे यामुळे आपल्याला हात अजिबात लावायचा नाही. मी पेल्याच्या साहाय्याने असं दाबून घेत आहे. पेल्याच्या बुडाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आपण. परत आता आपण काटं जे वर आलेले आहेत ते उलटण्याच्या साहाय्याने असे दाबून घ्यायचे आहेत. परत पेल्यानं आणखीन आपण थोडीशी फिनिशिंग देऊन घेऊया. तर मस्त आहे आपलं छान असं थापून झालेलं आहे. यावरती आपले जे उरलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण यावरती टाकून घ्यायचे आहेत. परत पेल्याच्या बुडानं मस्त ह्याला खाली आपल्याला दाबून घ्यायचं आहे. जे तेवढं तुम्हाला आवडतील ते टाका किंवा नाही टाकले तरी चालेल, काही हरकत नाही. तर मस्त तयार झालेला आहे आपला शिरा. त्याचे आपल्याला आता काप पाडून घ्यायचे आहेत. तर मस्त तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी इथं चौकोन आकारामध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता. तर काप हे आपले पाडून झालेले आहेत. तर तयार आहे आपला शिरा. अलगद आपले काप पाडले तर बरोबर निघतील हे चाकूच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता. तर तयार आहे आपला शिरा. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.